नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. काल मी दक्षिण कोरियावरती एक व्हिडिओ केलेला होता आणि त्यालाच पुष्टी देणारा म्हणून हा दुसरा छोटा व्हिडिओ करते आहे. काही जणांनी अशी शंका विचारली की दक्षिण कोरियामधल्या अध्यक्षांनी तिथे लष्करी कायद्याचा पुकारा केला, मार्शल लॉ लागू केला, पण त्याच्या मागे अमेरिका आहे, हे कन्क्लुजन तुम्ही कसं काढलं? तर त्याची पार्श्वभूमी देण्यासाठी म्हणून आणि माझा मुद्दा जो आहे तो अधिक स्पष्ट व्हावा म्हणून तुमच्यासमोर ही काही अधिक माहिती देत आहे. हा एक छोटा व्हिडिओ आहे आणि तो तुम्ही कालच्या व्हिडिओला जोडून बघावा अशी तुम्हाला विनंती करते आहे. ज्या वेळेला दुसऱ्या महायुद्धानंतर दक्षिण कोरियामध्ये एक युद्ध छेडलं गेलं, त्याच्यामध्ये एका बाजूला दक्षिण कोरिया होता आणि त्याच्या मदतीला, त्याच्या समर्थनार्थ अमेरिकेचं सैन्य होतं. दुसऱ्या बाजूला होतं ते रशियाचं सैन्य होतं आणि रशियाचा त्यावेळेला चीन हा मित्र होता. त्यामुळे येलू नदी पार करून चीननी जवळजवळ 2 लाख एवढं चीनी सैन्य हे कोरियामध्ये धाडलेलं होतं. या सैन्यानी चढाई केली. त्याच्यानंतर उत्तर कोरिया जो आहे तो एक कम्युनिस्ट देश म्हणून कायम अस्तित्वात राहिला आणि दक्षिणेकडचा कोरिया जो आहे त्याच्यावर जिथे अमेरिका जिथपर्यंत गेली, असं म्हणतात की अक्षांश 38च्या पर्यंत अमेरिकेने जावं, त्याच्या पुढे जाऊ नये म्हणून माओनी संदेश पाठवलेला होता आणि हा संदेश भारतातर्फे त्यावेळेला पाठवला गेला आणि भारताने तो अमेरिकेच्या अध्यक्षांपर्यंत पोहोचवला होता. असो, त्या सगळ्या इतिहासाच्या गोष्टी झाल्या. त्या ठिकाणी तिथे जो एक युद्ध विराम आपण म्हणू शकतो, युद्ध विराम म्हणजे सीज फायर सुद्धा नाही, कुठेही करार केला गेला असं नाही उत्तर किंवा दक्षिण कोरियामध्ये की युद्ध थांबवलं जावं, काय अटींवरती, शेवटच्या फौजा कुठे होत्या, काय होत, त्याच्या सीमारेषा काय, या सगळ्यावरती तुम्ही जर का लिखित काही मागाल तर कदाचित लिखित काही त्यावेळेचं नसेल सुद्धा, कारण तशा पद्धतीचा अग्रीमेंट सुद्धा झालेलं नव्हतं. जे काही कुठल्या हालचाली झाल्या त्यानंतर म्हणजे ट्रम्प ज्या वेळेला सत्तेवर आले 2016 नंतर त्यांनी प्रयत्न सुरू केले नॉर्थ कोरियाशी बोलणी करण्याचा. तोपर्यंत नॉर्थ कोरिया म्हणजे हा एक ज्याला आपण म्हणतो उपद्रवी राष्ट्र, उच्छाद मांडणारा राष्ट्र म्हणून त्याची एक प्रतिमा बनवली गेलेली आहे आणि ती बहुंशी खरी सुद्धा आहे. कारण नॉर्थ कोरियानी स्वतःला कोंडून घेतलेलं आहे, त्याचे जगाशी फारसे व्यवहार नाहीत, त्याचे सगळे जे व्यवहार आहेत ते चीन मार्फत होत असतात आणि नॉर्थ कोरियाची जी भूमी आहे ती चीननी आतापर्यंत आपल्या भूमीवरती नको पण आपल्याकडे शस्त्र हवं अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या त्यांनी नॉर्थ कोरियामध्ये डेव्हलप केलेल्या दिसतात, आपल्याला विकसित केलेल्या दिसतात. आणि जे सगळे वेगवेगळी क्षेपणास्त्र आणि त्यांच्या चाचण्या ह्या नॉर्थ कोरिया घेत असतो. चीन कधी स्वतःचे हात त्याच्यामध्ये फारसे मलिन करून घेताना तुम्हाला दिसत नाही. त्यामुळे अमेरिकेला जर का आज कोणाचा धोका असेल तर तो नॉर्थ कोरियाचा आहे, कारण ह्या सगळ्या ज्या क्षेपणास्त्रांच्या चाचण्या आहेत त्याचा उद्देशच मुळी अमेरिकेवर हल्ला करणं अशा पद्धतीमध्ये सांगितला जातो. आणि म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्यावेळी त्यांच्याशी बोलणी करायचा प्रयत्न केला, तुम्हाला आठवत असेल मी त्याच्यावरती तेव्हा व्हिडिओ सुद्धा केलेले होते, एक प्रकारे पितृत्वाची भूमिका घेत ट्रम्प यांनी नॉर्थ कोरियाच्या सत्ताधाऱ्याला जवळ घेण्याचा प्रयत्न केलेला होता. हीच जी गोष्ट आहे आजच्या घडीला मी सांगितलं त्याप्रमाणे नॉर्थ कोरिया हा चीनच्या गटामधून थोडासा बाजूला होऊन आता रशियाकडे जास्त झुकलेला आहे. रशिया आणि चीन हे काही मुद्द्यांवरती एकत्रित पावलं उचलताना दिसतात, परंतु त्यांचं पूर्ण संगनमत आहे असं काही आपण आज म्हणू शकत नाही. तर हा उत्तर कोरिया आज त्यांनी 1 लाख सैन्य रशियाला पाठवलेलं आहे आणि त्यातून त्यांच्यामध्ये एक सामंजस्य तयार झालेलं दिसतं. दक्षिण कोरियाचे अध्यक्ष जे आहेत त्यांनी नेमका हाच आक्षेप घेतलेला होता की विरोधी पक्ष म्हणून उदयाला आलेला जी पार्टी डेमोक्रॅटिक पार्टी आहे ती संसदेमध्ये ज्या पद्धतीचं वर्तन करते आहे ते वर्तन उत्तर कोरियामधल्या राजवटीला पूरक ठरणार आहे आणि म्हणून ते आक्षेपार्ह आहे. त्या दृष्टिकोनामधूनच त्यांनी अशा हालचाली सुरू केलेल्या आहेत. सबब आम्ही मार्शल लॉ लागू करत आहोत. हा मार्शल लॉ लागू करण्यापूर्वी साऊथ कोरियाचे संरक्षण मंत्री आहेत त्यांनी तशा पद्धतीची शिफारस कोरियाच्या अध्यक्षांना दिलेली होती. एकंदरीत जे दडपण तयार झालं त्या दडपणामधून अध्यक्षांनी आता आपण मार्शल लॉ लावणार नाही हे नमूद केलेलं आहे. परंतु तरी सुद्धा विरोधी पक्षांच्या ज्या काही कारवाया चालू आहेत आणि कम्युनिस्ट धर्तीचं वातावरण देशामध्ये आणण्याचा प्रयत्न चालू आहे त्याच्यावरती पुन्हा एकदा झगझगीत प्रकाश टाकलेला आहे. साऊथ कोरियाचं वैशिष्ट्य काय आहे हे महत्वाचं आहे आणि तरच तुम्हाला या सगळ्या घटनांची जी तथ्य जी आहेत ती समजून घेता येतील. साऊथ कोरिया म्हणजे दक्षिण कोरिया आणि अमेरिका यांच्यामध्ये एक संरक्षण करार झालेला आहे तो त्या युद्धानंतर.
आजच्या घडीला दक्षिण कोरियामध्ये जवळजवळ 73 अमेरिकेचे लष्करी बेसेस आहेत, तळ आहेत 73. आणि ह्याच्यातला तो हम्फ्रे जो आहे तो सर्वात मोठा तळ आहे असं मानलं जातं. एकूण असं म्हटलं जातं की हे सगळे आता 73 जे त्यांचे लष्करी तळ आहेत त्याचं एकूण व्यवस्थापन बघण्यासाठी आणि अन्य कामांसाठी मिळून अमेरिकेचे जवळजवळ 41,000 नागरिक आणि सैनिक अर्थातच हे कोरियाच्या भूमीवरती कायम हजर असतात. साऊथ कोरियाचं स्वतःचं सैन्य जरूर आहे आणि स्वतःचं सैन्य जरी असलं तरी देखील एक लक्षात घ्या, आणि त्यांच्या काही ना काही हालचाली, त्यांचं ट्रेनिंग हे सगळं चालू असतं. किंबहुना तुम्हाला आठवत असेल की मोदी सत्तेत आले त्याच्यानंतर त्याही अगोदर आपले अँथनी संरक्षण मंत्री होते, त्यांनी देखील दक्षिण कोरियाला त्यावेळेला भेट दिलेली होती आणि भारत आणि दक्षिण कोरिया यांच्यामध्ये संरक्षणात्मक सहकार्य कसं आणता येईल ह्याच्यावरती विचार सुरू केलेला होता. हीच बाब इथून पुढे मोदी सरकारने आणखी पावलं टाकली आणि मग आज आपल्याला असं दिसून येतं की भारत सरकार हे दक्षिण कोरियामधून लष्कराची काही सामग्री जी आपल्या लष्कराला लागते ती आपण खरेदी करतो, त्याचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे आजच्या घडीला. जवळजवळ 45% अजूनही रशियाकडून येतो, परंतु ह्या इतर जे आता तुमचा ब्रिटन असेल त्याच्याकडून 1.5% असेल, मोठा भाग फ्रान्सने घेतलेला आहे, दक्षिण कोरियाकडून आपण घेतो, पण तिथेच थांबलेलं नाहीये. भारत सुद्धा आज दक्षिण कोरियाला काही ना काही लष्करी सामग्री पाठवतो आणि त्याच्यामध्ये आपलं जे ब्राह्मोस मिसाईल जे आहे त्याचा देखील समावेश केला गेलेला आहे. काही काही युद्ध करार जे युद्ध सामग्रीसाठी जे करार केले गेले आणि जे प्रत्यक्षात उतरले नाहीत असे बरेच करार आहेत दक्षिण कोरिया. त्याची कारणं काय आहेत ही आता या अमेरिकेच्या हस्तक्षेपानंतर एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये ज्याला कन्व्हेन्शनल पाणबुडी म्हणतो, म्हणजे न्यूक्लिअर पाणबुडी नाही किंवा न्यूक्लिअर पॉवर्ड पाणबुडी नव्हे, पण नॉर्मल पाणबुडी जी आहे तिच्या बांधणीसाठी भारत आणि दक्षिण कोरियानी प्रयत्न करावेत एकत्रितरित्या त्याची निर्मिती करण्यासाठी म्हणून उपक्रम आखला गेलेला होता, तो अजून देखील वास्तवात उतरू शकलेला नाहीये. आणि याचं कारण असं की या सगळ्यावरती जी गडद छाया आहे ती अमेरिका दक्षिण कोरिया यांच्या लष्करी सहकार्याबद्दल. एक प्रकारे आपण म्हणू शकतो, तुम्हाला आठवत असेल की आपल्या देशामध्ये जे तैनाती फौज ही एक कॉन्सेप्ट तुम्ही ऐकली आपण सगळ्यांनी. ज्या वेळेला ब्रिटिश इकडे आले आणि त्यांनी एकामागून एक इथले जे संस्थानं होती त्यांचा पराभव केला, त्यानंतर त्या संस्थानिकाला त्याचं त्याचं राज्य बघण्याचे अधिकार तर दिले गेले, परंतु त्याला लष्कर ठेवता येणार नाही अशी सोय केली गेली. आणि मग तुझ्या संरक्षणाची जबाबदारी जी आहे ती ब्रिटिश साम्राज्यावरती असेल म्हणून त्याच्या दिमतीला दिली गेली ती तैनाती फौज होती. आणि ती तैनाती फौज जी आहे तिचं संपूर्ण नियंत्रण हे ब्रिटिशांच्या हातामध्ये होतं. अशी ही तैनाती फौज जी आहे तशी तैनाती फौज तुम्ही म्हणू शकता आज दक्षिण कोरियामध्ये अमेरिकेची उपस्थित आहे. दक्षिण कोरिया त्यांच्या संरक्षणाविषयीचा कुठचाही निर्णय अमेरिकेच्या परवानगीशिवाय घेऊ शकत नाही. एकूण एक लष्करी निर्णय हे अमेरिकेच्या संमतीशिवाय पुढे जाऊ शकत नाहीत. म्हणजेच भारतासोबत जो लष्करी सामग्रीचे जे काही करार झाले ते करार सुद्धा अमेरिकेच्या सहमती होती म्हणून झाले, परंतु प्रत्यक्षात उतरवण्यामध्ये मात्र ज्या काही अडचणी आल्या त्या आपल्याला माहिती आहे की आपण जे थेट करार जे केले अमेरिकेशी ते सुद्धा सामग्री ही भारतापर्यंत येऊ शकलेली नाहीये. बायडेन सरकारनी करार केले, पैसे लाटले आणि तिथेच बसलेले आहेत, आपल्याला सामग्री दिलेली नाही. तीच कदाचित अवस्था या दक्षिण कोरियासोबत झालेल्या लष्करी करारांची असू शकते. आज सर्वात कळीचा मुद्दा हा आहे की जर का दक्षिण कोरियाला युद्ध जाहीर करायचं झालं एखाद्या देशाबरोबर तर ते युद्ध जाहीर करू शकत नाहीत. ते करण्याचं जे काम आहे ते नियंत्रण अमेरिकेने स्वतःकडे ठेवलेलं आहे. केवळ युद्ध जाहीर करण्याचं नाही तर मार्शल लॉ जाहीर करण्याचं सुद्धा नियंत्रण हे अमेरिकेकडे आहे. याचाच अर्थ असा की जेव्हा दक्षिण कोरियाच्या अध्यक्षांनी अशा प्रकारे मार्शल लॉ जाहीर केला त्याला अमेरिकेची संमती असल्याशिवाय हे अस्तित्वात आलेलं नाही. ही गोष्ट जी आहे ती आपण खुणगाट त्याची बांधली पाहिजे. मी जे म्हटलं की नॉर्थ कोरिया म्हणजे उत्तर कोरिया आणि दक्षिण कोरिया यांचा मधला जो संघर्ष आहे, ह्या संघर्षाची एक सतत झालर त्यांच्या समाज जीवनावरती असते. आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी जेव्हा प्रयत्न केले उत्तर कोरियाशी, त्यांनी एक मोठी मीटिंग घेतली ती सिंगापूरमध्ये, तुम्हाला आठवत असेल, आणि ते सगळं झालं होतं. त्याच्यानंतर दोन्ही देशांचे प्रतिनिधी जे आहेत ते एकमेकांना भेटलेले होते. कुठेतरी वातावरण निवळवण्याचा प्रयत्न हा ट्रम्प यांनी केलेला होता. पण आता पुन्हा ही पावलं अशी टाकली जात आहेत की ते जे वातावरण आहे, तो जो संघर्ष आहे तो पुन्हा एकदा प्रफुल्लित केला जावा, पुन्हा एकदा प्रज्वलित केला जावा, ज्याचा वापर गैरवापर हा एकदा अमेरिकेच्या सूत्रांच्या हातात राहतो. तेव्हा कोरियामधला मार्शल लॉ जो आहे तो अमेरिकेच्या संमतीशिवाय होऊ शकत नाही. ही गोष्ट जी आहे ती आपल्या प्रेक्षकांना ध्यानात आणून द्यावी म्हणून ह्याच्यासाठी अधिक स्पष्टीकरणाचा हा जो व्हिडिओ आहे तो मी बनवलेला आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा की जर का युद्ध जाहीर झालंच तर त्यावेळेला अमेरिकेचे जे काही 41,000 सैनिक तिथे उपस्थित आहेत त्यांचं नियंत्रण अमेरिकेच्या फौजांकडे असं नाही, तर त्यावेळेला दक्षिण कोरियाचं सगळं सैन्य जे असतं ते अमेरिकेच्या नियंत्रणाखाली काम करतं. म्हणजे त्यांना आदेश देणारे कमांडर जे आहेत ते अमेरिकन असावे लागतात. ते स्वतःच्या बुद्धीने आणि स्वतःच्या कुवतीनुसार किंवा स्वतःच्या म्हणण्यानुसार असे निर्णय घेऊ शकत नाहीत. लढाई कशी केली जावी, कुठे केली जावी, किती क्षमतेने केली जावी, हे सगळे निर्णय घेण्याचे अधिकार केवळ आणि केवळ अमेरिकेकडे आहेत. आता अशाच पद्धतीचे थोडंफार स्वरूप त्याचं वेगळं असेल, परंतु असे जे करार आहेत ते फिलिपाईन्स सोबत आहेत आणि ते जपान सोबत सुद्धा आहेत अमेरिकेचे. त्यामुळे दक्षिण चीन समुद्रामधलं जे हे एकंदरीत वातावरण आहे त्याची कल्पना तुम्हाला यावी म्हणून हा अधिक स्पष्टीकरणाचा व्हिडिओ आज बनवते आहे. ह्याच्यातून तुम्हाला स्पष्ट होईल की बायडेन सरकार जे आहे त्यांचे शेवटचे जे काही 40-45 दिवस आहेत ते सुखाने शांतपणे काढण्याच्या तयारीमध्ये हे प्रशासन नाही. काही ना काही करून संपूर्ण जगाच्या कुठल्या ना कुठल्या भागामध्ये आगी पेटवून ठेवायच्या. त्याला म्हणतात ना आपण, अग्नी जो आहे तो धुमसट ठेवायचा, मग त्याची आग मोठी कधी करायची याचा निर्णय नंतर घेता येतो, पण निदान पुन्हा एकदा ठिणग्या सुद्धा वाजवून घ्यायच्या, उडवून घ्यायच्या, अशा पद्धतीने ही सगळी जी आहे ती पावलं पडली जात आहेत. एकच केवळ भारताला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न नाहीये, तिथून चीनला सुद्धा आणि तैवान काल मी उल्लेख केला, ह्या सगळ्यासाठी म्हणून ही पावलं ही अत्यंत महत्वाची आहे. शेवटच्या 45 दिवसामध्ये असं बिलकुल गृहीत धरू नका की बायडेन प्रशासन हे काही निर्णायक पावलं उचलणार नाही, तसं काही नाहीये. कन्व्हेन्शन असं आहे, परंपरा प्रथा अशा आहेत की अशा ज्याला आपण म्हणतो सिटिंग डक सरकार आहे ते, म्हणजे काय तर काळजीवाहू सरकार आहे, त्यांनी अत्यंत मोठे क्रांतिकारी काही निर्णय घेऊ नयेत अशी अपेक्षा असते. अगदीच देशावरती कोणी, तुमच्या देशावर कोणी हल्ला केला तर अर्थातच त्यांना निर्णय घेणं हे क्रमप्राप्त आहे. अन्यथा फार मोठे धोरणात्मक निर्णय काळजीवाहू सरकारने घ्यायचे नसतात, परंतु हा संकेत धुडकावून लावून ही जी पावलं आखण्याची जी प्रक्रिया चालू आहे ती चिंतेत टाकणारी आहे. याचं कारण असं की जे अन्यत्र घडतं आहे ते तुमच्या माझ्या परसदारास घडणार नाही याची कुठलीही खात्री देता येत नाही. बांगलादेशात काय होईल ह्याच्याबाबत तुमच्या माझ्या मनात जशा शंका आहेत तशाच शंका भूतान, नेपाळ, श्रीलंका, मालदीव आणि पाकिस्तान किंवा अफगाणिस्तान ह्यांच्या बाबत सुद्धा असू शकतात. संपूर्ण भारताला घेरण्यासाठी म्हणून काही प्रयत्न जरूर केले जाते. डोनाल्ड लू म्हणजे तुमचे व्हिक्टोरिया न्यूलंड आणि डोनाल्ड लू ही दोन नावं सतत घेतली जातात. रेजिम चेंजसाठी म्हणजे मोदींना सत्तेवरून खाली खेचण्यासाठी जे काही प्रयत्न झाले त्याच्यामधल्या या दोन महत्वाच्या व्यक्ती होत्या आणि त्यातले डोनाल्ड लू हे पुन्हा एकदा भारतामध्ये येऊ घातलेले आहेत. या शेवटच्या 40-45 दिवसात त्यांचं काय काम इकडे आहे मला कळत नाही. तुम्हाला जर का धोरणात्मक निर्णय घ्यायचे नसतील तर डोनाल्ड लू यांनी इथे येण्याची काही गरजच नाहीये, परंतु ते येणार, कारण काय होतंय आणि कसं होतंय ह्याचं प्रतिबिंब तुम्हाला दक्षिण कोरियात दिसेल. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक जरूर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य कायम माझ्यासोबत राहू द्या. नमस्कार.